Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर मनपा हद्दीतील डीपी रस्त्यांच्या विकास कामांसाठी 150 कोटींचा निधी मंजूर. शहरातील डीपी रस्ता प्रकल्पाच्या फेज 1ला मान्यता, आमदार संग्राम जगताप. नगर महापालिकेने डीपी रस्त्यांच्या विकास कामांसाठी पाठवलेल्या प्रस्तावातील कामांना राज्य शासनाच्या नगरविकास खात्याने शहरातील डीपी रस्त्याच्या प्रकल्पाच्या फेज 1ला मान्यता दिली असून पहिल्या टप्प्यातील 150 कोटींच्या कामांना मंजुरी दिली असून 8 दिवसात या कामांची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. महाराष्ट्र सुवर्ण ज्योत नगरोत्थान योजनेतून नगर महापालिकेला प्रथमच डीपी रस्त्यांच्या कामासाठी इतका मोठा निधी मिळाला आहे. राज्य सरकारने नगर शहराच्या विकासाच्या दृष्टीने मोठी भेट दिली आहे. नगर शहरातील डीपी रस्ते प्रशस्त आणि मजबूत होणार असल्याने विकासाला चालना मिळेल, अशी प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप यांनी दिली. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप पुढे बोलताना म्हणाले की, यापूर्वी नगर शहरातील कोठी रोड, बालिकाश्रम रोड, टिळक रोड, स्वस्तिक चौक ते आनंदऋषीजी महाराज समाधी स्थळ रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शहराचे ग्रामदैवत विशाल गणपती मंदिर मिरवणूक मार्ग रस्ता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, केडगाव देवी रस्ता, केडगाव लिंक रोड, पुणा महामार्ग ते कल्याण महामार्गापर्यंत, केडगाव अर्चना हॉटेल ते नेप्ती बाजार समिती रस्ता, महेश टॉकीज रस्ता, तारकपूर ते राधाबाई काळे महिला कॉलेज सराफ बाजार रस्त्यांची कामे पूर्ण झाली असून शहरात टप्प्याटप्प्याने डीपी रस्त्यांची कामे मार्गी लागणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.